गणपती बाप्पा सगळ्यांचाच लाडका बाप्पा, त्याच्याकडे आपण कसं पाहतो तर एक छान गोंडस असं छोटं बाळ. आता छोटं बाळ म्हटल्यानंतर आपण जसं आपल्या घरातल्या बाळाचे हट्ट पुरवतो तसे ह्या गणुल्याचे सुद्धा पुरवले पाहिजेत, नाही का? आपल्या मुलांना काय करतो आपण, गोळ्या, बिस्किट, चॉकलेट देतो. मग तसंच चॉकलेट ह्या बाप्पाला पण आवडतं याचा विचार कधी केलाय का? तर मी आज काय करणार आहे माहितीये का, गणपती बाप्पासाठी छान मस्त चॉकलेटचे लावा मोदक करणार आहे. गणपती बाप्पा तर खुश झालाच पाहिजे, पण त्याचबरोबर आपल्या घरातली जी चिमुरडी असतात ती सुद्धा खुश झाली पाहिजेत. चला तर मग सुरू करूयात. मोदक करण्यासाठी आपण डार्क कंपाऊंड चॉकलेट घेत आहोत आणि टोटल मी 500 ग्रॅम चॉकलेट घेतलेलं आहे. घेतलेल्या चॉकलेटचे आपण दोन भाग केलेले आहेत आणि एकाचं आपल्याला गनाश तयार करून घ्यायचंय आणि दुसऱ्या बाउलमधलं चॉकलेट आपण फक्त मेल्ट करून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण चॉकलेट गनाश करतोय तर त्याच्यासाठी आपल्याला डबल बॉयलर मेथडचा वापर करायचा आहे आणि इथं या सॉस पॅनमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. हे पाणी गरम झालं की याच्यावरती हा बाउल ठेवून घेत आहोत. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, खालचं पाणी या आपला हा जो बाउल आहे त्याला चिटकलं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं हे दोन्ही आपल्याला ठेवून घ्यायचं. चॉकलेटमध्येच आपण टाकत आहोत व्हिपिंग क्रीम 2 चमचे. जर तुमच्याकडे व्हिपिंग क्रीम नसेल तर याच्याऐवजी तुम्ही दुधावरची साय सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर इथं आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आणि आता हे लो फ्लेमवरती चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं. अगदी काहीच वेळेमध्ये इथं आपलं हे चॉकलेट गनाश तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी हे अशा पद्धतीचं आपल्याला हवंय. हे जसं जसं परत थंड होईल ना तसं आणखीन थोडंसं घट्टसर होतं. चॉकलेट गनाश आपण तयार करून ठेवलेले. आता आपण हे चॉकलेट घेतलेलं आहे आणि याच्यात काहीच न टाकता आपल्याला फक्त हे मेल्ट करून घ्यायचं. छान मस्त व्यवस्थित आणि एकसारखं हे आपल्याला वितळवून घ्यायचं. आपलं चॉकलेट व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, हा गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हा बाउल असाच आपण या गरम पाण्यावरती ठेवणार आहोत. इथं आपण हा मोदकाचा साचा घेतलेला आहे अशा पद्धतीचा. या मोदकाच्या साच्याबरोबर आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे स्टँड म्हणून, कारण की ज्यावेळेस आपण फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवू त्यावेळेस हे मोदक आहे असे उभे राहिले पाहिजे. ह्या मोल्डमध्ये हे चॉकलेट आपल्याला अशा पद्धतीनं टाकून घ्यायचंय. हे अशा पद्धतीनं आपण शेक करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राचं जे सगळं चॉकलेट आहे ना ते असं आपल्याला ओतून काढायचंय. तर एक्स्ट्राचं जे आहे ना साईडचं ते सगळं काढून घ्यायचं. हा साचा व्यवस्थित असा क्लीन करून घ्यायचा. इथं तुम्ही बघू शकता ह्या तिन्ही मोल्डमध्ये मी चॉकलेट टाकून ठेवलेलं आहे आणि माझ्याकडे तीनच मोल्ड होते तर त्याच्यामुळे मी तीन तीनची बॅच करतेय. आता आपण काय करणार आहोत, हे असंच घ्यायचा ट्रे आणि फ्रीझरमध्ये ठेवायचा.
खूप जास्त नाही, अगदी आपण 10 मिनिट हे फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं आणि व्यवस्थित असं हे सेट झालेलं आहे आतल्या बाजूनं. गनाश केलेला आहे ना ते सुद्धा पूर्णपणे आता थंड झालेले आहे. एवढ्या वेळेमध्ये हे थंडच आपल्याला वापरायचंय बरं का, नाहीतर हे जर तुम्ही कोमट किंवा सोमट जरी वापरलं ना तर हे आतलं चॉकलेट मेल्ट होईल. तर त्याच्यामुळे हे पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती आपण हे थंड करून घेतलेले आणि एवढ्या वेळेमध्ये हे थंड होतच. हे असं भरून घ्यायचं. आणि आता आणखीन एक गोष्ट, पूर्णपणे ही फील करायचं नाहीये, कारण की आपल्याला हे खालच्या साईडनं लॉक सुद्धा करायचंय ना. हे असं हलवून घ्यायचं म्हणजे सगळीकडनं एकसारखं ते पसरलं जातं. आपल्याला ह्याला लॉक करायचंय म्हटल्यानंतर हे जे मेल्ट करून घेतलेलं चॉकलेट आहे ना ते आपल्याला परत एकदा खाली टाकून घ्यायचंय. आता काय माहितीये का, जर तुमचं हे चॉकलेट पूर्णपणे सेट झालं असेल ना तर त्याला परत एकदा तुम्ही हलकं गरम करून घेऊ शकता. अशा पद्धतीनं हे खालनं सुद्धा आपल्याला भरून घ्यायचंय. आता चॉकलेट आपण भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, परत एकदा हे 10 मिनिटांसाठी फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचंय. ढॅन ढॅन. तर इथे 15 मिनिट झालेले आहेत आणि आमच्या घरात तर अक्षरशः ह्याला फक्त सारखं उघड झाक उघड झाक असं चाललं होतं मुलांचं. अगदी सहजरित्या आपला हा मोदक डिमोल्ड झालेला आहे. मग बघताय ना, झालेत ना अगदी परफेक्ट असे आपले हे चॉकलेट मोदक. मला सांगा, अशा पद्धतीचे चॉकलेट मोदक ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बाप्पाला आणि घरातल्यांना देताल त्यावेळेस खुश झाल्याशिवाय ते राहायचे नाहीत. अगदी सिंपल अशी रेसिपी आहे, काही ह्याच्यामध्ये फेल होण्यासारखं काहीच नाही आहे. अगदी एक दोन गोष्टी मी ज्या सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवा आणि घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ऑर्डरसाठी हे मोदक करायचे असतील ना तर तुम्ही एकूण 600 ग्रॅम चॉकलेट घ्या आणि मग ते निम्म निम्म करायचं, म्हणजे निम्म गनाशसाठी वापरायचं आणि निम्म आपण याचं वरचं हे जे शेल केलेलं आहे ना त्याच्यासाठी वापरायचं. तर अगदी परफेक्ट असे हे मोदक होतात आणि एकदम 21 साचे घ्या, म्हणजे खूप जास्त वेळ तुम्हाला रिपीट रिपीट ते करत बसावं लागणार नाही. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.